यांच्या नाकाला व्यसन चांगली होती. गराटे बुवा निघून गेले म्हणून सांगतोय. ते मला सांगतात ना, त्याचा खाली बाप बसतो, बाप बसतो बुवा. बापाचा वचक आहे ना पोरगावरती बिंदास असतो, पण बापाचं छत्र एकदा डोक्यावर निघून गेलं ना की पोरगा मोकाट सुटतो एखाद्या गल्लीतल्या कुत्र्यासारखा, त्याला भान राहत नाही कसला. आणि तशी अवस्था झाली आमच्या या गराटे बुवांची. अरे एवढा चांगला माणूस, सुंदर देवाला गळा दिलाय, पण बुवाना भान राहत नाही. येताना बुवा बीपीची गोळी सोबत घेऊन या, त्याची तुम्हाला आज खऱ्या अर्थाने गरज आहे. बुवा बारी शिव्या द्यायला लागले अगदी सरळ सरळ. म्हणजे ह्यांना अगदी युट्यूबला बघा तुम्ही कमेंट. श्यामदादा कुठे गेलं? हात करा वर श्यामदादा. कमेंट डिलीट करायच्या. ए बराणो, खोटा बोलायचा. आणि म्हणून म्हणून सांगतो बुवा, आज बारी आहे आपली प्रेमाने करायचे, शिव्या द्यायच्या. तुम्ही जर शिव्या दिल्या होता तुम्हाला आज वव्या गाऊन जाईल बुवा. आणि म्हणून आजचा विषय आहे गवळणीचा. बघा बुवा, नवऱ्यानं बायकोला पाडव्याचं भेट दिली पाहिजे. आज बायको पण थोडीशी तुम्हाला पाडव्याची भेट देते, ती सांभाळून ठेवा. अगदी पाणी जाईपर्यंत, अगदी पुढच्या वर्षापर्यंत कधी आपली बारी व्हाईल, जपून ठेवा बायकोची भेट. म्हणून म्हणतोय, गवळण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. की दूध पिण्याची आला, अहो दूध पिण्याची आला हौस भारी, मग असता तुझ्याच घरी. तू सांग कान्हा करतोस का चोरी? अरे जाता बाजारी, मी जाता बाजारी, माठ माझे फोडतोस का शिरी? आणि मग सोडणार नाही तुला रे कान्हा, अरे आम्ही साऱ्या गवळ्याच्या पोरी. कान्हा, राधा तुला प्रेमाने सांगते, आम्ही चाललोय मथुरेच्या बाजाराला, त्या मथुरेच्या बाजाराला चाललोय. आणि म्हणून आमच्या वाटेत येतोस, आमच्या दह्या दुधाचे माठ फोडतोस. मग विषय कसा आणलाय बुवा, लक्ष असू द्या. वडाचा तेल बुवा वांग्यावर काढाल, जे भन याड काढून टाकी दुसऱ्या बारी. म्हणून म्हणतोय बुवा, गवळीचा विषय आहे का म्हणून म्हणतोय की दह्या दुधाची आठवण हो. बघा, गोड विषय आणि गोड चाल. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमण, कुंकू लावील रमण, कुंकू लावील रमण. म्हणून म्हणतोय की दह्या दुधाची आठवण हो, अर्धा या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. ही दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. तुला भरपूर प्यायचं तर काय ना दादा, जरा बँजो आणि मॉनिटर कीबोर्डला कमी करा. आपला कीबोर्ड आणि बँजो थोडासा मॉनिटरला कमी करा म्हणून सांगतोय की दह्या दुधाची आठवण नाही कळली या वेड्याला. राधा काय म्हणते? अरे तुला भरपूर प्यायचं तर, हे कान्हा, तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. कान्हा, राधा तुला काय सांगते? तुला दह्या दुधाची आठवण, तुला तलब येते ना रोज? मग तुझ्या पण घरामध्ये नंदराजा तुझा बाप अरे 9 लाख गाई गुरांचा मालक आहे. मग तुझ्या घरामध्ये पण बुवा काय दह्या दुधाची हायगाय नाही, सगळा भरलेला आहे. म्हणून राधा तुला म्हणते, तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला, आहे जा वाड्याला. हाताची घडी आणि तोंडावर बोट. Thank you दादा. है ना, तेरी भी चूप आणि मेरी भी चूप. म्हणून सांगतोय बुवा, तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. बुवा, तुमच्यासारख्या शिव्या मला पण देता येतात, पण आज तुमच्या गाण्यातला वार केलाय बुवा. राधा सांगते, तुला दही दूध लोणी खायची तलब आले तर त्या तुझ्या वाड्यावर जा. तुझ्या आईनं तुझ्या बापानं दह्या दुधाचे माठ भरून ठेवलेत, अरे त्यातून तू तुझी मजा कर, एवढाच विषय आहे. म्हणून म्हणायचंय 1 2 3 4. आहा. दह्या दुधाची आठवण हो, हो, हो. दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
आहा! या! दह्या दुधाने भरलेला इथं आहेत रांजण.
इथे आहे रांजण, इथे आहे रांजण.
तोंड लावून ठेव खाली, तुला वरून पाजन.
तुला वरून पाजन, तुला वरून पाजन.
घरोघरी तू फिरू नको, घरोघरी तू फिरू नको, समजावा या वेड्याला. घरोघरी तू फिरू नको, समजावा या वेड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
अशी वाईट सवय तू सांग कधीही सोडणार?
कधीही सोडणार, सांग कधीही सोडणार.
नाही ऐकलंस कोणाचं तर चार चौघात ओढणार.
चार चौघात ओढणार, चार चौघात ओढणार.
शाहीर राजेश म्हणतो हा, हो, हो, शाहीर राजेश म्हणतो हा आहे समर्थ राड्याला. शाहीर राजेश म्हणतो हा आहे समर्थ राड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
हो, दह्या दुधाची आठवण, हो, दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. दह्या दुधाची आठवण रोज येते या वेड्याला.
तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला. तुला भरपूर प्यायचं तर सांगते आहे जा वाड्याला.
तुला भरपूर प्यायचं तर मी सांगते आहे जा.